नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे मी बनवणार आहे मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचा बोललं की बरेच लोक ठेचा बनवायला बघत नाही, कारण त्याचा खूप घाट होतो आणि त्या घाटामुळे आपल्याला एवढा ठसका लागतो की बराच वेळ खोकला आपला जातच नाही, त्याचा त्रासही खूप होतो. पण आज कुठलाही इथे न त्रास होता किंवा मी कुठलीही मिरची न भाजता इथे मस्त असा ठेचा करणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि खायला खूपच म्हणजे खूपच मस्त लागतो हा, अगदी म्हणजे ऑथेंटिक टेस्ट येते हा ठेच्याची. आणि गरम गरम भाकरीसोबत जर हा ठेचा खाल्ला ना तर वाव, खूप छान लागतो हा. आणि हा खोकला आपल्याला न येण्यासाठी मस्त अशी मी रेसिपी तुम्हाला शेअर करते. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. इथे मी मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी पाव किलो मिरची घेतलेली आहे, म्हणजे अर्धा पाव कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आणि अर्धा पाव तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 2 लसूणचे कांदे सोलून घेतलेले आहे. इथे आपल्याला लसूण भरपूर घालायची आहे आणि हे आता मी अजिबात म्हणजे भाजणार नाही, डायरेक्ट आपण जे आपला खलबत्ता असतो त्याच्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. इथे मी दगडी खलबत्ता घेतलेला आहे, त्याची टेस्ट खूप म्हणजे खूप छान लागते. हे बघा, अर्धे मी इथे आपल्या जे तिखट मिरच्या असतात जास्त ते घातलेले आहे, अर्ध्या इथे कमी तिखटवाल्या घातलेले आहे. थोडेसे तोडून घालायचे आहे, कारण माझ्याकडे खलबत्ता थोडा छोटा होता, मग सगळं एकदम बसत नव्हत्या. त्याच्यामध्ये थोडेसे मी लसूण पाकळ्या पण घातलेले आहे आणि 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. असं मी थोडं थोडं घेरून हे पूर्ण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे आणि ठेचताना आपल्याला अगदी हळूहळू स्टार्टिंगला ठेचून घ्यायचं आहे बघा. आणि असं ठेचत ठेचत थोडंसं जाडसर आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. थोडं जाडसर असं ठेचून झालं ना की आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं जे भाजलेलं जाडसर असा कूट असतो ना तो घालायचा आहे. मी इथे ऑलरेडी शेंगदाणे भाजून थोडासा जाडसर असा कूट घेतलेला आहे. आपल्याला अगदी बारीक कूट असतो तो नाही घ्यायचा आहे, थोडासा म्हणजे एकदा फिरवून मिक्सरला गरगटा करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला 1-2 चमचे घालायचा आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला असा जाडसर असा ठेचा ठेचून घ्यायचा आहे. अगदी बारीक आपल्याला ठेचा ठेचायचा नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती जाड असा आहे आणि हा व्यवस्थित असा थोडासा कणिकदार म्हणजे जाडसर असा ठेचलेला आहे. हा आपल्याला पूर्ण आता काढून घ्यायचा आहे एका वाटीमध्ये, पूर्ण सगळं व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे बाकीच्या ज्या आपल्या मिरच्या राहिलेल्या आहे त्या पण घालून इथे ठेचून घ्यायच्या आहे. हे बघा, एकूण मला पाव किलो मिरचीसाठी पूर्ण एक छोटी वाटी शेंगदाण्याचा जाडसर कूट लागलेला आहे आणि 2 लसूणचे कांदे घातले. लसूणचे कांदे अगदी मोठे नव्हते, मीडियम साईजचे होते, म्हणून इथे 2 लसूणचे कांदे मी यूज केलेले आहे आणि 2 मोठे चमचे जिरं लागलेलं आणि मीठ चवीनुसार लागलेलं. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या मिरचीचा ठेचा आपल्याला इथे वाटून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा ठेचा रेडी झालेला आहे. कोणताही घाट न होता किंवा मिरचीचा ठसका न लागता आपण इथे ठेचा रेडी केलेला आहे. आणि हे आपल्याला खाताना एक करायचं आहे, जेव्हा आपण सर्व करतो किंवा खायला घेतो तेव्हा आपल्याला ह्याच्यामध्ये अगदी गरम गरम तेल आपल्याला ह्याच्यावर सोडायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा कच्चेपणा पूर्ण असा निघून जातो आणि मिरचीचा आणि लसूणचा असा कच्चा वास येत नाही. मस्त असा हा ठेचा लागतो. पण गरम तेलच आपल्याला ह्या ठेचावर घालायचं आहे. आणि हा ह्याच्यासोबत गरम गरम ज्वारीची भाकरी केलेली आहे मी आणि कांद्याचा तुकडा. मस्त असं गावरान टाईप आपला ठेचा आणि भाकरी झालेली आहे. खायला खूपच म्हणजे खूपच मस्त लागते ही. अगदी म्हणजे गरम गरम भाकरी खाल्ली ना, ह्याच्याबरोबर आपल्याला भाजीची देखील गरज नाही. तर आजची माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की घरी ही ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.